कार्ला ते मळवली इंद्रायणी नदीवर जो पूल पुलाचं काम चालू आहे, त्या संदर्भात बरंचसं काम संथगतीने चालू आहे. सध्या आज एक दोन दिवसापासून टू व्हीलर गाड्या जाण्या येण्यासाठी त्यांनी परवानगी दिलेली आहे. मोठ्या गाड्या, रिक्षा यांना जाण्यासाठी मनाई असल्यामुळं त्यांना सदापूर मार्गे वाकसईवरनं जावं करायला लागतं किंवा बोरज, ताजे बोरज, पाथरगाव त्या मार्गे जा जायला यायला रस्ता आहे. हा पूल अत्यंत संथगतीने याचं काम चालू असल्यामुळे ह्यावर एकदा काही दिवसापूर्वी एक आदिवासी व्यक्ती इथं पाण्यामध्ये वाहून गेल्यामुळं एक अपघात झाला होता. हे काम लवकरात लवकर चालू करावं असं काही नागरिकांनी मागणी केलेली आहे.
घेतला का?
हो, तुमच्या प्रतिक्रिया द्या. या <coughs> पुलामुळं का काय काय समस्या निर्माण झाली
पुलामुळे समस्या अ, मुलांची शिक्षणाची, अ, कामगारांची, स्थानिक लोकांची, येण्या जा जाणाऱ्यांची, पर्यटकांची खूप हाल झाले या पुलामुळं.
त्याच्यामुळे?
या त्याच्यामुळं काही दुर्घटना पण या ठिकाणी घडल्या. पुलाचं काम किती दिवस चालू आहे, अजून कामच चालू आहे. गाड्या इकडं तिकडं दवाखान्यात जाण्यासाठी पण लोकांना प्रॉब्लेम व्हायला लागलेत. हे लवकरात लवकर पुलाचं काम व्हावं हे अशी आमची प्रतिक्रिया आहे, बस, बाकी काय नाही.
हो, मागणी. हो, आपलं नाव काय?
संतोष भगवंत देशमुख, एकविरादेवी पुजारी.
हां, कारण काही बऱ्याचशा लोकांना इकडून एकविरा देवीला जा जायला लागतं ना रिक्षाने किंवा काय.
हो, पर्यटक आहे ना, भाजीची लेणी आहे, एकविरा देवस्थान आहे. काही लोक काय करतात, देवीचं दर्शन घेतलं का फिराय भाज्याची लेणी आहे,
हो, लोहगड किल्ला आहे, विसापूर किल्ला, पर्यटन.
लोहगड किल्ला आहे, भरपूर पडे पर्यटक स्थळे या ठिकाणी. येणाऱ्या इथं असतील दुकानदार वगैरे यांचं पण त्याच्यावरतीच सगळं जीवन आहे, व्यवसाय आहे, त्याच्यावर परिणाम झाला, बाकी काय.
हो, त्यांचा व्यव व्यवसायावरती परिणाम झाला ना, परिणाम झाला. हो
लवकरात लवकर पुलाचं काम व्हावं पूर्ण, या अशी आमची इच्छा आहे.
हो, बरोबर.
पण तुमच्या पाटण गावामध्ये कसं काय परिस्थिती आहे?
पाटण गावामध्ये सध्या पर्यटन शनिवार रविवार जास्त असतं, पण आता पर्यटनाची खूप अडचण झालेली आहे.
हां.
येण्यासाठी मार्ग मार्ग नाही किंवा तेवढीच त्याच्यावरती जे म्हणजे मेन त्याचा परिणाम झालेला आहे आणि येताना लोकांचे खूप हाल होते.
मार्ग नाही. जेवढे लोकल येतील तेवढेच लोक येतात ना? हां, बरोबर. हां, हे काम लवकरात लवकर त्यांनी चालू करावं. फोर व्हीलर गाड्या, रिक्षा जाण्या येण्यासाठी त्यांनी चालू करावं असं तुमची मागणी आहे ना? आपलं नाव काय?
फणसलाल मारुती तिकडे.
गेली पावसामध्ये त्यांनी लोकांचं एवढं नुकसान केल्यामुळं म्हणजे पर्यटनावर एवढा परिणाम झाला की इथले रिक्षावाले अक्षरशः बसूनच असतात दिवसभर, धंदा नाही काय नाही. आणि इकडचे दुकानदार पण एकविरा देवीच्या तिकडच्या दुकानदारांना पण मोठ्या प्रमाणात त्यां हा त्यांचे
त्यांचे पण प्रॉब्लेम झालेत ना, धंद्याची नुकसान होती, व्यवसाय आहे लोकांचा, रिक्षाचा, अमुक धंदे आहेत लोकांचे. या पुलामुळे हाच दळणवळण आहे या ठिकाणी. जो पर्यटक भाज्या लेणी, कार्ला लेणी, एकविरा, लोहगड किल्ला असेल, या ठिकाणी सर्व गाव जे काही भाज्याचे असतील, मळवली, वेरगाव, कार्ला, हे सगळ्यात या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या लोकांचे खूप नुकसान झाले.
आणि त्यांनी लवकरात लवकर पूल पूर्ण करावा, सगळ्यांची इच्छा आहे.
लवकरात लवकर काम पूर्ण झालं पाहिजे अशी सगळ्यांचीच इच्छा आहे. या ठिकाणी कमीत कमी आहे ना दहा ते बारा गावांचा इथून संपर्क आहे, तो संपर्क सगळ्यात तुटला आहे या पुलामुळं.
चालेल. संपर्क आहे, बरोबर. हां, बरोबर.
असं आहे, ते काम पूर्ण झालं पाहिजे. मुलांचं शिक्षण आहे, इथून मला स्वतः मुलीला सोडायला लोणावळ्याला जायला लागतं, डबल खर्च होतो ना, असं आहे.
शिक्षण बरोबर. हा, डबल खर्च होतो. चालेल. maval sahyadri maval sahyadriच्या वतीने आपले आभार आहे.
पूर्ण काम झालं पाहिजे. धन्यवाद.
आपले पण आभार.
जाऊ का?